नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर येत्या रविवारी म्हणजेच 8 फेब्रुवारीला आपल्या गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे. त्यानिमित्ताने आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे पिठले जे आहेत ते बनवणार आहोत. 5 प्रकारचे पिठले आपण इथं आज बनवत आहोत, कारण गजानन महाराजांना पिठलं भाकरीचा नैवेद्य किंवा आवडीचा पदार्थ त्यांचा तोच आहे. तर चला आपण इथं रेसिपीला सुरुवात करतोय. सर्वात प्रथम आपण वडीचं पिठलं बनवतोय. तर इथं सुरुवात करूयात. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की नंतर यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. नंतर यामध्ये बारीक चिरलेला किंवा नकललेला लसूण घालायचा आहे. लसूण हलकासा रंग बदलेपर्यंत तळू द्यायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं खूप करपवायचं नाही आहे. जिरं हलकंसं फुललं की नंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत परतवायचे. खूप गोल्डन ब्राऊन अशा प्रकारे कांदा आपल्याला तळायचा नाही, हलकासा मऊसर झाला फक्त की यामध्ये नंतर कोथिंबीर घालायची आहे. असेल कोथिंबीर तर घाला, नसेल नाही घातलं तरी काही हरकत नाही. पिठलं हा साधा सोपा पदार्थ आहे. यामध्ये कुठलेही मसाले वगैरे काही घालण्याची गरज पडत नाही. फक्त आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. मसाले घातल्याच्या नंतर हलकंसं हे मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये तिखट हलकंसं तळू द्यायचे आणि नंतर मग यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याच्या नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला चांगली खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. पाहू शकता इथं पाणी उकळायला लागलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे किंवा स्लो करून घ्यायचा आहे आणि यामध्ये एका हाताने बेसन पीठ घालत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने हे चांगलं असं एकसारखं मिक्स करायचं आहे. म्हणजे आपल्याला पिठलं इथं हटवून घ्यायचं आहे. तर जेवढं बसेल तेवढं यामध्ये आपल्याला पिठल्याचं पीठ घालत जायचं आहे. पिठल्याचं पीठ हलकंसं जाडसर दळलेलं असावं हे लक्षात ठेवायचं आहे. तर जेवढं बसेल तेवढं पिठल्याचं पीठ घालायचं आहे. म्हणजे आपल्याला चमचा यामध्ये फक्त व्यवस्थित हलवता यावा एवढं घालायचं आहे. घट्टसर झालं चमच्याने हे हलणं गेलं की मग आपण पीठ घालायचं बंद करायचं आहे. नंतर जे आपल्या पळीला किंवा चमच्याला लागलेलं पीठ असतं ते काढून घ्यायचं आहे आणि हे पिठलं जे आहे ते अशा प्रकारे एकसारखं करायचं आहे. गॅस जर तुम्ही बंद केला असेल तर इथं स्लो फ्लेमवर चालू करायचं आहे आणि एकसारखं करून झाल्याच्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरती हे आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगलं असं शिजू द्यायचं आहे. पाहू शकता पीठ जे आहे ते आपल्या इथं चांगलं शिजून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. यावरती झाकण ठेवून 2-3 मिनिट हे असंच थंड होऊ द्यायचं आहे. व्यवस्थित हे आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे. इथं पाहू शकता आता आपलं पिठलं व्यवस्थित थंड झालं आहे. पूर्णपणे गारही नाही होऊ द्यायचं आहे, हलकंसं गरम असेल तेव्हाच आता आपल्याला पुढची प्रक्रिया करून घ्यायची आहे. तर आज आपण वडीचं पिठलं बनवतोय. त्यासाठी इथं काय करायचं आहे, चाकूने, सुरीने किंवा असं उलटण्याच्या मदतीने आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात किंवा याला कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी याला आधीमध्ये चमचा लावायचा नाही, सेट होऊ द्यायचे व्यवस्थित आणि नंतर मग आपल्या आवडीनुसार छोटे मोठे कसे तुकडे आपल्याला पाहिजेत तशा प्रकारे आपण हे या पद्धतीने पाडून घ्यायचे आहेत आणि सर्वात शेवटीला मग हे कढाईमधून आपल्याला मोकळं करायचं आहे. अशा प्रकारे गोल उलटणं फिरवायचं आहे आणि छान असं आपलं वडीचं पिठलं जे आहे ते तयार आहे. गजानन महाराज प्रकट दिना दिवशी जर जास्त प्रमाणामध्ये आपल्याला ताटं वाढायचे असतील तर अशा प्रकारे आपण वडी करून अगोदरच ठेवू शकतो आणि नंतर मग ही ताटामध्ये वाढू शकतो. खूप सोपा आणि साधा पदार्थ आहे हा. तर वडीचं पिठलं आपल्या इथं बनवून तयार आहे. आता आपण नंबर 2चा पदार्थ बनवतो, ते म्हणजे मोकळं पिठलं, तव्यातलं पिठलं किंवा तव्यातला झुणका अशा प्रकारे याला बोललं जातं. तर माझ्याकडे हा लोखंडाचा पॅन आहे, मी हाच वापरते कधीही या प्रकारचं पिठलं बनवण्यासाठी. आपल्याला ते सोपं जातं मग हँडल करण्यासाठी. तर इथं तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे कारण यामध्ये आपण कांद्याचा वापर जास्त करणार आहोत. तर मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही हिंग घालू शकता, पण पिठलं हा एकदम साधा पदार्थ आहे त्यामुळे मी हिंगही यामध्ये घातलेलं नाही. लसूण घातला आहे, जिरं घातलेलं आहे आणि सोबतच 2 कांदे इथं मी चिरून घातलेले आहेत. तर हे कांदे हे आपल्याला हलकेसे रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मी अगोदरच सांगितलं याला खूप गोल्डन ब्राऊन कांदा करायची गरज लागत नाही, कारण हलकासा कच्चा कांदाच पिठल्यामध्ये छान लागतो. तर इथं पाहू शकता हलकासा याला लालसर रंग आला आहे, म्हणजे आपला कांदा जो आहे तो व्यवस्थित भाजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पुढचे पदार्थ जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी कोथिंबीर घातली. कोथिंबीर असेल नसेल काहीही फरक पडत नाही, कारण पिठलं हा एकदम साधारण पदार्थ आहे. सोबतच हळद घातले आणि लाल तिखट घातले. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता हे मसाले घालून झाल्याच्या नंतर हे या कांद्यासोबत तेलावरती चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आपलं तिखट हळद करपू नये याची काळजी घ्यायची आहे फक्त. कधीही तिखट आणि हळद घालताना गॅस आपल्याला स्लो करायचा आहे. तर हे कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाले. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, तर काय करायचं आहे, डायरेक्ट जे आपलं बेसन पीठ किंवा पिठल्याचं पीठ आहे, म्हणजे जे चणा डाळीचं पीठ असतं आपलं, ते इथं अशा प्रकारे पसरवून घालायचं आहे. यासाठी आपल्याला भांडं जे आहे ते पसरट लागतं, पण तव्यामध्ये हे व्यवस्थितपणे हलवता येत नाही, त्यासाठी मी हा जो लोखंडाचा पॅन आहे तोच वापरते कधीही. तर इथं पाहू शकता थोडं थोडं जे पीठ आहे ते आपलं घालत जायचं आहे आणि या कांद्यामध्ये हे मिक्स करत जायचं आहे. कांद्याच्या ओलाव्यानेच हे पीठ जे आहे ते आपल्याला ओलवून घ्यायचं आहे किंवा हाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर अंदाज घेत घेत आपल्याला हे पीठ घालायचं आहे. जेवढं या कांद्याच्या ओलाव्यामध्ये पीठ आपलं बसेल तेवढं पीठ आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. गॅस आपला स्लो फ्लेमवरती चालू आहे हे लक्षात ठेवायचं आहे, कारण हे जे पीठ आहे ते आपल्याला हलकं हलकं अशा प्रकारे भाजूनही घ्यायचं आहे. म्हणजे याला आपल्याला खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, तर हे गॅसच्या गरमीने किंवा तव्याच्या गरमीने हे पीठ आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ हाटत हाटतच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, वेगळं असं याला भाजत बसायची गरज पडत नाही. पाहू शकता इथं आपलं पीठ आणि कांदा हे समप्रमाणामध्ये दिसलं पाहिजे, एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पीठ घालत राहायचं आहे. तर अंदाज घेत घेत घालायचं आहे हे मी अगोदरच सांगितले. तर एका हाताने हे मिक्स करत जायचं आहे, व्यवस्थित अंदाज घ्यायचा आहे आणि मग लागलं तर पीठ घालायचं आहे, आपल्याला जर बस वाटलं तर मग पीठ घालायचं बंद करायचं आहे. तर मी एवढं पीठ यामध्ये घातलेलं आहे.
चमच्याच्या मागच्या बाजूने हे एकत्रितपणे चांगलं असं मिक्स करायचं आहे. खूप कांद्यावरती पीठ चिटकू नये, गुठळ्या होऊन बसू नये, तर ते पीठ तसं कच्चं राहतं, मग शिजत नाही व्यवस्थित, कारण यामध्ये पाण्याचा वापर खूप कमी असतो. त्यासाठी पीठ जे आहे ते आपल्याला चमच्याच्या मागच्या बाजूने छान असं मोकळं करत राहायचं आहे. आता पीठ एकसारखं मिक्स करून झाल्याच्या नंतर इथं पाहू शकता थोडासा पाण्याचा याला हबका मारायचा आहे किंवा पाणी शिंपडून घ्यायचं आहे. तर एवढ्या पाण्यामध्येच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठीच काय करायचं आहे, सुरुवातीला एक वेळेला यामध्ये पाणी शिंपडून घ्यायचं आहे, नंतर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता लगेच आपलं पीठ जे आहे ते ओलं झालेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. सर्व ज्या गाठी आहेत त्या एकसारख्या असाव्यात, मोठी छोटी गाठ असं असू नये, म्हणजे एकसारखं आपलं जे पिठलं आहे ते शिजलं जातं. सुरुवातीला यामध्ये मी पाण्याचा शितोडा मारलेला आहे आणि पीठ मिक्स करून घेतले. नंतर चमच्याचं पीठ काढून घ्यायचे, म्हणजे तेही पीठ शिजलं जातं. नंतर दुसऱ्या वेळेला आणखीन पाण्याचा याला शिंपडून घ्यायचे आणि झाकण ठेवायचे आणि एक 2 मिनिट स्लो गॅसवरती हे पीठ जे आहे ते आपल्याला एक कांद्याच्या ओलाव्यामध्ये आणि आपण हबका मारलेल्या पाण्यामध्ये हे शिजवून घ्यायचं आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा प्रमाणानुसार याला टाईम कमी जास्त लागू शकतो. आपलं भांडं कसं आहे त्यावरती ही फ्लेम जी आहे ती डिपेंड राहते. तर अशा प्रकारे हलकं हलकं हे कढईला आपल्या चिटकायला लागलं की समजायचं आपलं पीठ जे आहे ते शिजलेलं आहे, किंवा तुम्ही थोडंसं एक घास खाऊनही पाहू शकता. तर या पद्धतीने हे पिठलं जे आहे ते करून घ्यायचं आहे. इथं आता मस्त असं पिठलं तयार आहे. आणखीन एक वेळेला मी याला मोकळं करून घेते किंवा एकसारखं करून घेते, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की हे आणखीन थोडं झाकून ठेवायचं आहे तर आणखीन एक मिनिटभर आपण याला झाकण ठेवून ठेवू शकतो. पण इथं माझं पिठलं बनवून तयार आहे. शेवटीला वाटलंच तर कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे, नाही आवश्यकता वाटली तर नाही घातली तरीही चालतं. तर इथं मोकळं मस्त असं मोकळं सळसळीत पिठलं जे आहे ते बनवून तयार आहे. हे नुसतं असंच खाण्यासाठी, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा चपातीसोबत खाण्यासाठी छान लागतं. भाकरीसोबत हे थोडं कोरडं कोरडं लागतं. तर इथं आपला पिठल्याचा दुसरा प्रकार बनवून तयार आहे. आता आपण पिठला नंबर 3 बनवतोय. तर काय केलेलं आहे, इथं मी कढाई घेतली, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. सर्व जी आपल्या म्हणजे प्रोसेस आहे ती सेमच आहे, थोडं फक्त 19-20 मागे पुढे आहे, कारण पिठलं हा एकच पदार्थ आहे, म्हणजे त्या साहित्य जे आहे ते समप्रमाणामध्येच लागतं त्याला असे. तर काय केलं इथं आपण तेल घातले, मोहरी तडतडले, लसूण घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला जिरं घालायचं नाही हे लक्षात ठेवायचे. तर इथं लसूण चांगला तळला की इथं मी काय केलेलं आहे, एक मूठ भरून मेथी बारीक चिरून घेतलेली आहे, ती या तेलामध्ये घातलेली आहे आणि ती हलकीशी आपल्याला या तेलावरती परतवून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण मेथीच्या भाजीला भाजी परतवून घेतो त्या प्रकारेच इथं करायचं आहे, कारण आज आपण मेथीचं पिठलं बनवत आहे. खूप मस्त आणि सुंदर लागतं हे. यामध्ये हळद घातले, लाल तिखट घातलेलं आहे चवीनुसार. तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा वापरही करू शकता, कट करून हिरवी मिरची टाकली तरीही चालेल. तर तेल हळद आणि जे लाल तिखट आहे ते हलकंसं परतवून घेतलं आहे आणि यामध्ये एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे, मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ कधीही शांतपणे घालायचं आहे, म्हणजे आपल्याला समजतं आपलं मीठ कमी जास्त किती आपण टाकतो ते. घाई गडबडीमध्ये कधीच मीठ टाकायचं नाही, म्हणून मी कधीही अगोदर पाणी ओतते आणि नंतर मग मीठ घालते. तर इथे पाहू शकता छान अशी आपल्या पाण्याला उकळी फुटलेली आहे. कधीही पिठलं करताना पाण्याला उकळी फुटू द्यायचे, छान अशी उकळी येऊ द्यायचे. आणि जर तुम्हाला पिठलं हाटता येत असेल तर चालू गॅसवरतीच हाटायचं आहे आणि हाटायचा अनुभव नसेल, तुम्हाला गुठळ्या होत असतील तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथं माझा गॅस चालूच आहे. एका हाताने थोडं थोडं पीठ यामध्ये घालत जायचं आहे आणि एका हाताने चमच्याने अशा प्रकारे हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्या पिठाची गुठळी बनत नाही. एकदमच पीठ टाकलं तुम्ही आणि नंतर जर मग हलवलं तर तसं पीठ लगेच ते शिजायला लागतं, पाणी गरम असतं म्हणून, आणि त्यामुळे गुठळ्या तयार होतात. तर अशा प्रकारे हळूहळू पीठ घालत राहायचं आणि एका हाताने हे मिक्स करत राहायचं. अजिबात आपल्या पिठाची गुठळी किंवा गाठ बनत नाही. तर इथं आपलं पिठलं जे आहे ते हाटून झालेलं आहे. हे थोडंसं पातळसरच असतं, याला खूप आता घट्ट हाटायचं नाही आहे, थोडंसंच पीठ लागतं यामध्ये. तर पीठ घालून झालेलं आहे. चमच्याने हे हलकंसं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या काही आपल्या गाठी गुठळ्या झालेल्या असतील त्या फुटतात आणि चांगलं पिठलं हे आपल्याला 2-3 मिनिट शिजू द्यायचं आहे. पाहू शकता पिठलं शिजलं आपलं की छान अशी शाईन येते त्या पिठावरती, मस्त चटचटू द्यायचं आहे पिठलं, म्हणजे आपलं पिठलं चांगलं शिजून येतं. इथं पिठलं जे आहे ते शिजून तयार आहे. एकदम साधी सोपी आणि वेगळ्या चवीचं असं हे पिठलं आहे. खूप छान अशी रेसिपी आहे ही, नक्की तुम्ही ट्राय करू शकता. मेथीचा सीझन आहे तर मेथी आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये वापरायची आहे. तर इथं आपलं पिठलं बनवून तयार आहे. तर आता आपण पुढचा प्रकार बघतोय. तर इथं काय केलेलं आहे मी, आपल्याला वाटण करायचं आहे, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची तुम्ही घेऊ शकता कमी जास्त. लसूण घातलेला आहे, थोडंसं मीठ घातलं आहे आणि यामध्ये मी काय केलं आहे, कोथिंबीर साफ करते वेळेला कोथिंबीरीच्या काड्या आणि पिवळी पानं बाजूला काढून ठेवली होती ती घातलीत. तर हे मिक्सरमध्ये न पाणी घालताच वाटून घ्यायचे. आता इथं एक वाटी भरून मी पिठल्याचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. त्या वाटीनेच आपल्याला सेम यामध्ये ताक घालायचं आहे. ताक थोडंसं आंबट असावं. सेम याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. आपण इथं एक वाटी पीठ, एक वाटी ताक आणि एक वाटी पाणी घातलेलं आहे. हे चमच्याने चांगलं असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पिठाच्या सर्व गुठळ्या याच्या मोडून घ्यायच्या आहेत. आपण आज ताकातलं पिठलं बनवतो इथं, त्यासाठी इथं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता कढई गॅसवरती ठेवलेली आहे, यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचं काही घालायचं नाही. मोहरी चांगली तडतडली की जे आपण मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण होतं ते घालून घ्यायचं आहे. तर इथं जे हिरवी मिरचीचं वाटण होतं ते घातलेलं आहे, कारण आपण यामध्ये लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर ऑलरेडी घातलेली आहे, त्यामुळे आता ती तेलात वेगळं घालण्याची गरज पडत नाही. जिरं घातलेलं आहे मी थोडंसं यामध्ये आणि हळद घालायचे आणि हे चांगलं असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता डायरेक्ट यामध्ये आपल्याला पिठाचं मिश्रण घालायचं नाही, तर काय करायचं आहे, इथं आपल्याला यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. अंदाजे घाला, तुम्हाला अंदाज येत नसेल तर ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने घाला तरीही चालतं. सोबतच मीठ घालायचं आहे, आपण वाटण वाटते वेळेलाही मीठ घातलेलं आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि हे पाणी मिक्स करायचं आहे. आता या पाण्यालाही आपल्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे आपण हे ताकातलं पिठलं हाटलं तर यामध्ये गुठळ्या होत नाहीत, हाटायला आपल्याला हे सोपं जातं. त्यासाठी सुरुवातीला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे पाणी उकळायला लागलं की मग जे आपलं पिठाचं मिश्रण आहे ते एक वेळेला हलकंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते या पाण्यामध्ये घालताना सोपं जातं. तर इथं पाण्याला उकळी फुटलेलं आहे, गॅस मी स्लो केला आहे. सेम प्रोसेस करायची आपल्याला, एका हाताने पीठ घालत राहायचं आहे, एका हाताने चमच्याने हे मिक्स करत राहायचं आहे. तर इथं अशा प्रकारे पीठ घालून मी घेतलेलं आहे आणि चमच्याने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही एकही गुठळी गाठ काहीही यामध्ये होत नाही. अशा प्रकारे थोडंसं पाणी अगोदर आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे आणि नंतर मग हे पिठाचं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे ताकातलं पिठलं आहे, ताकाची आंबट चव, बेसन पिठाची चव आपली आणि मस्त अशी हिरव्या मिरचीची फोडणी दिलेली आहे आपण, कोथिंबीर आहे, खूप मस्त अशी चव येते. ताकाचा हलकासा आंबटपणाही यामध्ये असतो, त्यामुळेही खूप छान अशी चव लागते या पिठल्याला आपल्या. तर नक्की जरूर आपण हे पण ट्राय करू शकतो. तर इथं पिठल्यामध्ये मी ज्या भांड्यात आपण पाणी मिक्स केलं होतं पीठ त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तेही यामध्ये घालून घेतले. पाहू शकता एकसारखं छान असं आपलं इथं पिठलं जे आहे ते हाटून झालेलं आहे. आता या पिठल्याला आपल्याला शिजू द्यायचं आहे एक 3 ते 4 मिनिट किंवा 5 मिनिट हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणामध्ये असेल तर 10-15 मिनिट थोडा वेळ जास्त लागू शकतो. तर झाकण ठेवलेलं आहे. एक 2 मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलं आहे. पाहू शकता याला बुडबुडे फुटायला लागलेले आहेत. आपलं पिठलं जे आहे ते छान असे शिजत आहे. एक वेळेला बुडापासून हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खालचं पिठलं घट्ट होऊ नये, वरचं पातळ राहू नये, एकसारखं असं पीठ हे आपलं शिजलं जावं. त्यासाठीही 2 मिनिटानंतर एक वेळेला झाकण काढून मी अशा प्रकारे याला हलवून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं पिठलं एकसारखं होतं. आणखीन झाकण ठेवलेलं आहे यावरती आणि मग नंतर आणखीन हे मी 2 मिनिट चांगलं असं शिजवून घेतले. तर इथं पाहू शकता फायनली आपलं पिठलं शिजून तयार आहे. पिठावरती छान अशी लकाकी येते, चमक येते एक, त्यामुळे आपण समजून जायचं आहे पिठलं शिजले आणि हे कढाईचं सुटायला लागतं, हेही आपण लक्षात ठेवायचं आहे. पिठलं आपलं शिजलं ते कसं समजायचं, तर ते कढाईपासून सुटायला लागतं. तर इथं मस्त असं आपलं ताकातलं पिठलं बनवून तयार आहे. छान अशी आंबट तिखट अशी चव येते याला, म्हणून आपलं ताक जे आहे ते थोडंसं आंबट असावं म्हणजे मस्त अशी चव येते. इथं पीठ आपलं चांगलं शिजू द्यायचं आहे, पीठ कच्चं राहू नये याची फक्त आपण काळजी घ्यायची आहे. पीठ कच्चं राहिलं तर आपलं पोट बिघडू शकतं. प्रत्येक पिठल्याला हे आपण लक्षात ठेवायचं आहे. तर वरून मी इथं कोथिंबीर घातलेली आहे. मस्त असं आपलं ताकातलं पिठलं इथं बनवून तयार आहे. तुम्हाला जो पदार्थ सोपा वाटतोय, जो प्रकार पिठल्याचा सोपा वाटतोय ते तुम्ही इथं बनवू शकता. तर आता आपला पुढचा प्रकार आपण बनवतोय. मस्त असं आपलं जे साधारण जे रोज गावाकडे बनवलं जातं पिठलं, ते पिठल्याचा प्रकार आहे हा इथं 5 नंबरचा. तर इथं काय केलं मी, कढाईमध्ये तेल घेतले, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की लसूण घातलेला आहे. लसूण लालसर होईपर्यंत आपल्याला तळायचं आहे, खूप काळाही करायचा नाही. जिरं घातले, जिरं हलकंसं फुललं की कोथिंबीर घातलेली आहे. सोबतच यामध्ये इथं मी लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. हळद माझ्याकडून एडिटिंगमध्ये कट झाली. तर हळद आणि ते तळलं की मग नंतर यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्याच्या नंतर यामध्ये मीठ घातले. पाण्याला छान अशी उकळी फुटली की नंतर सेम प्रोसेसने आपल्याला यामध्ये पीठ घालत राहायचं आहे. पीठ जाडसर दळलेलं असावं हे लक्षात ठेवायचं आहे, कारण त्याच्या गुठळ्या होत नाहीत मग, आणि ते खाते वेळेलाही छान लागतं. त्यासाठी शक्य तेवढं तर पिठलं बनवताना कधीही डाळ आपण घरी दळून आणावी हे लक्षात ठेवायचं आहे. पीठ घालून झालं की छान असं 3-4 मिनिट हे मस्त असं चटचटू द्यायचं आहे. आणि मग नंतर हे भातासोबत मी सर्व केलं होतं. ही रील जर तुम्ही अगोदर पाहिली असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि भातासोबत हे खूप मस्त लागतं, भाकरीसोबतही हे छान लागतं. तर वरतून हे भातावरती पिठलं घालून घेतलेलं आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे 5 प्रकारचे मी पिठल्याचे प्रकार इथं दाखवलेले आहेत. तुम्हाला कुठला आवडला कमेंट नक्की करा, आवडला असेल तर सबस्क्राईब.